मुंबईत आज खूपच मुसळधार पाऊस होता, पण तरी काय म्हणतात ना, बाहेर पडणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही सगळ्या स्कूल फ्रेंड्स बाहेर पडलो. आणि हे बघा आता हे असं आजूबाजूचं मस्तपैकी वातावरण एन्जॉय करत चाललो आहे. आणि स्कूल फ्रेंड आहे म्हणजे अर्थातच धमाल आणि परत हा बरोबर निसर्ग. आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला पुढे समजेलच. मी आली आहे आता कर्जतला रेडिसन ब्लूमध्ये, 5 स्टार हॉटेल भारी आहे. एक रूम टूर देते तुम्हाला. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी आलो आहे आम्ही. आणि हा बघा व्ह्यू फार सुंदर आहे. अर्थातच 5 स्टार म्हणजे मस्तच असणार. मी आता काही सांगत नाही हे काय ते काय, ते तुम्ही आपलं बघून तुम्हाला येईल अंदाज सगळा. हो वाव, मस्त, खूप भारी असं हे वॉशरूम. येस आली. पाऊस पडतोय आणि हे बघा वातावरण इतकं भन्नाट आहे सगळं.
हे सगळं
ए या बघा माझ्या सगळ्या स्कूल फ्रेंड्स. ही आमची ही स्कूल फ्रेंडची मुलगी.
हाय.
आणि असं मस्तपैकी धम्माल करायचं ठरवलंय आम्ही. आणि <laughs> बाबा पाऊस पण खूप छान आहे, पाऊस खूप पडतोय, भन्नाट आहे पाऊस, छान वाटतंय मस्त. खूपच पाऊस पडतोय.
हो ना, पण मला नाही ना बाल्कनी, त्यामुळे मला
धुकं हल्ली मला जास्त करून धुकं दिसतंय. आता हे धुळ्याला येता जाताही मस्त धुकं दिसलं, इथे पण धुकं,
ढग
तेच
येतो ढग.
ढग आलेत सगळे डोंगरावर, ढग उतरले.
चप्पल काढू दे आता.
तुम्हाला माहिती का, आम्ही पाणीपुरी खाऊन आलो, इतकी अप्रतिम आहे. आम्ही ऐकून घ्या ना.
नकोच सांगायची काय गरजच मला नाही पाणीपुरी.
<laughs>
जाऊन आली आणि खाऊन आली. तोंड पण भाजतंय, पण खाऊन आलो.
आणि वरून अजून आणि इकडून काय म्हणते ती मला ना,
काय झालं?
पाणीपुरी खाऊन आलो येता येता मी आणि ही विनिता तरी खातीये.
तोंड ऐक ना, ती काय म्हणते, माझं ना तोंड भाजलंय, घाऊन झालंय आणि खाते पाणीपुरी.
हां, येस, बरोबर आहे.
आणि वरून अप्रतिम आहे.
चव घेऊन बघितली पाहिजे प्रत्येक गोष्टीची, त्याच्याशिवाय कशी मजा येणार. ये मौसम का जादू है मितवा. Good morning. हे बघा, आता सकाळी 6:30 वाजता उठली मी. काल पावसात काही तेवढं व्यवस्थित ग्रीनरी दिसत नव्हती, आज बघा किती छान दिसतंय. आता सकाळी हळद आहे, इकडे हळदीची तयारी. वा, ते बघा कसे धुकं बघा कसं पळत आहे. नीट बघा इकडे, हे बघा मस्त मस्त गारवाई पसरलाय आणि छान भरपूर पावसामुळे. गरम पाणी घेतलंय मी करून, जरा घसा धरलाय. रात्री इतकं आम्ही बापरे काय केली असेल ना मस्ती. मी आणि माझी एक मैत्रिणीची मुलगी आली होती, तुम्हाला दाखवेल व्हिडिओ ते पण. धम्माल केली. आता आवाजही बसला, एक तर सकाळची आणि आवाजही बसलाय जरा. ही बघा मेहंदी माझी दिसते का, रंगली आहे. डिझाईन का नाही दिसत आहे? हां, असं दिसेल. ही बघा मस्त रंगली एकदम. पक्ष्यांचे आवाज, साळुंक्या बसल्या आहेत तिकडे. त्या बघा दिसल्या.
मगाशी सांगितलं तसं काल दिवसभर इतका पाऊस होता ना, त्यामुळे काही कुठे बघता नाही आलं, फिरता नाही आलं. हे बघा इकडे गेम झोन वगैरे आहे, अर्थातच असणारच आहे, क्लब हाऊस वगैरे, हे जिम वगैरे. आता आम्ही चाललोय ब्रेकफास्टला. हिरवळ बघितलं की किती छान वाटतं ना नजरेला, सगळा थकवा निघून जातो. गालीच्या अंथरल्यासारखं सगळं मस्त.
लाल किती गोड असतात ना. आणि तिच्यात जस्ट अशी स्प्रिंकल केलं की ते दोन तीन
मोठा एरिया छान. इकडे पण आहे काय स्विमिंग पूल वगैरे, तिकडे आहे पुढे.
अगं मी कंठ सुधारकच्या गोळ्या काढल्या मी याच्यातून ड्रॉवरमधून, म्हटलं बॅगेत टाकून घेऊ टेबलवर.
हे बघ किती छान वाटतंय ते प्लांट. हो हे बघ इथेच आहे पॅनोरामा.
हे बघ पॅनोरमा.
इकडे पण बसू शकतो आपण
चहा घेऊन येऊ.
जर एसी मध्ये नको बसायचं असेल. हे बघा डायनिंग रूम, ब्रेकफास्ट करायला आलोय. खूप छानच आहे, मस्त एकदम भारी. आधी काहीतरी गरम गरम चहा कॉफी काहीतरी घेऊयात. काय विचारतायत ते?
तुला कसं हवाय चहा? हे तिकडचं घे प्रिया, प्रिया, प्रिया.
ब्रेकफास्ट मेनू. हात मागे ना. हां हे बघ मिलेट्स. ओ वाव.
का गं इथे बसूया?
हो हो आली. हा
हे ते कलिंगड सारखा काय खरबूज येते.
हां, हे मिलेट्स.
ते काय पायनॅपल
मिलेट्स नाही, हे मल्टीग्रेनचं आहे वाटतं. हां हां, सोया मील
ही शूटिंग पाठवशील का मला?
विगन, हां, गुलेटिन. अच्छा अच्छा, त्याचे हे प्रॉडक्ट. ओ वाव, नाईस. ओ, हे दिसतंय का तुम्हाला? ढग बघा कसे उतरलेत खाली, मस्तच. ए हे बघा ढग बघ कसे उतरलेत खाली सगळे.
मस्त. प्रिया तू पाठवशील ना मम्मी? नको काढू ना फोटो.
हा, हे बघ ढग बघ किती खाली आहे, बघ किती खाली उतरले ढग, मस्त.
शिल्पा श्रेष्ठ खूप आहे ना.
नाही, माझं शिल्पाचं पटायचं, पल्लवीची नाही माझं कधी पटायचं.
निशिगंध आमच्याकडे धुळ्याला पण आमच्याकडे कुंड्यांमध्ये असायचं, मस्त एकदम. काय त्याचा सुगंध असतो आणि खूप वेळ छान राहतात ना ही, मस्त. पिवळा, ए पिवळा चिनी गुलाब आहे ना हा?
नाही, हा बघ, पिवळा
हा पिवळा,
उद्या सकाळी पळायचं पडेल.
आणि लाल.
ए, तो पण आहे
पिवळा
हा लाल आहे.
ऑरेंज.
आणि बघ तो ऑरेंजवाला.
तो पण घेईल, तो पण घेईल. हे नंतर चेंज होतात कलर. एका जवळ
काढले, क्लोजअप काढू काय?
कोकिळेचे आवाज येत आहेत बघ.
काढला पण.
अगं पण आज पण आहे ना, दुपारनंतर तर भरपूर वेळ आहे.
नाही मग लग्न आहे ना, मग केस.
ए बघ, हा कबूतर सगळ्यात लकी आहे. अरे उडला उडला उडला. आणि आहे ना मस्तपैकी तो स्विम करत होता, एन्जॉय करत होता. हे आपण करूयात हा.
करू ना एक टाकताना साठी.
इकडे आता हळदीची तयारी, सुंदर सजवलंय.
मस्त फुलांचं डेकोरेशन. एंट्रन्स.
हे शूटिंग आम्हाला टाक बरं का तू. थोडी हळू चालवा बरं का भाऊ, म्हणजे सगळं ते तुझे ते हे कुठे काय दाखवते.
एवढं काय?
चला, आमचे आता गाडीतून राईड चालू आहे.
ते सगळे विलाज आहे ते पण दाखवायचे बरं का. मागच्या वेळी आम्ही तिकडे राहिलो.
एकदम टुरिस्ट वाला फील येतोय. ओ my God, Lamborghini तिथे. सेलिब्रिटी वाल्यांचे घर एवढेच लांब लांब असतात.
तो एक इंडिव्हिज्युअल.
तू इथं कधी जागा
असं करून टाकेल का?
असं जसं याच्यावर
मध्ये असेल ना.
कॉलनीच आहे.
वाव, बटरफ्लाय काय
सुंदर आहे.
हे आपली
फारच वैतागले ते.
पार्किंग झोन, शेड बीड व्यवस्थित आहे पार्किंगला.
काय बोलत होती तोच काय काय नुसते चला खाली आपण. हे काय मला इथे जाऊ.
रेडिसन ब्लू हॉटेलमधच्याच आवारात असलेलं हे गणपती बाप्पाचं सुंदर मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
ठीक आहे, त्याला लागेल
हा
केलं का?
नाही.
इथे 3 पैकी एकच फुगा फुटला, पण मजा आली.
Nice. Nice.
चनाचोर गरम, चनाचोर गरम बाबू मैं लाया मजेदार चनाचोर गरम, गरमागरम कॉर्न. हे बरं आजकाल काय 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 मस्त त्यांना ठेवतात. जरा लोकांना विरंगुळा, एंटरटेनमेंट, काहीतरी टाइमपास. मेहंदी, हळद, संगीत, लग्न, रिसेप्शन असं मस्त भरगच्च सुंदर प्रोग्राम केला रेडिसन ब्लूमध्ये. आणि मग तिथून निघाली मी कर्जतवरून डायरेक्ट बारामतीला. आणि बारामतीला माझ्या कॉलेज फ्रेंडच्या मुलाचं लग्न होतं, तर तिथे जायला निघाली. आणि तिथे पण जाताना बघा निसर्ग किती छान आहे. आणि बारामतीला मला खूप आवडलं, रस्ते एकदम छान, प्लस झाडं वगैरे खूप होती, स्वच्छता आणि सगळं छान वाटलं. तेच म्हटलं आपल्या आपल्या काय म्हणतात ना, नेते मंडळींनी आपले आपले एरिया तरी छान खूप छान सुशोभित करावे, स्वच्छ ठेवावे, मोठे रस्ते आणि जनतेला काहीच त्रास होणार नाही अशा सगळ्या काळजी घेतली तर किती छान, नाही? हे बघा कसे मनीमऊ बसले. ओ बघते. <laughs> चुलीवरचा वडापाव.
आधी काढलेला आहे, मी देते तुला आता.
हे बघा झाड बघा कशी ते
एका पक्षाचा आवाज आला ना.
कसं जाळं विणल्यासारखं ते सगळं फांद्यांचं, मस्त
इकडे घे प्रिया, मी थोडं
सुंदर. आणि मध्ये बघ कसं पूर्ण जाळं झालंय ते झाडांचं, मस्त एकदम. बारामतीला देखील सुमितचं एंगेजमेंट, त्याच्यानंतर हळद आणि लग्न असा मस्त सोहळा अटेंड केला आणि निघालो आम्ही. मी ॲक्च्युली आता निघाली नाशिकला, फ्रेंडच्या घरी आज राहणार आणि मग उद्या सकाळी मुंबईच्या गाडीत बसणार, कारण इथून पुण्यावरून म्हणजे बारामतीवरून पुण्याहून मुंबई गाठण्यापेक्षा असा विचार केला की आधी इथून नाशिकला मी निलिमाकडे राहणार आणि मग तिथून सकाळी मी गाडीत बसून मुंबईला जाणार. त्यामुळे परत हाच असा सुंदर प्रवास चालू झाला निसर्गाच्या सानिध्यात. त्यामुळे 2 दिवसाची भले खूप 2 नाही सॉरी 5 दिवसाची प्रचंड धावपळ होती, पण तरी पण थकायला नाही झालं. एक तर वातावरण छान, मित्रमंडळी आणि प्लस हा असा सुंदर निसर्ग बघत बघत मी आपली मुंबईची वाट धरली. सकाळी 7 वाजता मी नाशिकहून बस घेतली. ई बस मिळाली मला आणि तिकीट मात्र हाफ तिकीट म्हणताना 210 रुपयात मी बोरिवलीला पोचली. आणि मागच्या माझ्या नाशिक धुळ्याच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवला होता निसर्ग, तसाच हा परत सुंदर निसर्ग मला अनुभवायला मिळाला. आणि एक तर काय म्हणतात ना, समाधान होतं की अरे वा, स्वस्तात मस्त असा छान प्रवास चालू आहे. आणि बसच्या आजूबाजूला यावेळेस इतकं धुकं होतं, मागच्या वेळेस पण पेक्षासुद्धा जास्त धुकं होतं. अगदी बसच्या आजूबाजूला जसं बसला जर खिडकी तिची ओपन असती तर असं हात लावू शकली असती मी, एवढं असं धुकं पसरलेलं होतं. त्यामुळे आणि छान प्रवास झाला मस्तपैकी. थोडं ट्रॅफिक लागलं ठाण्याला वगैरे, पण काय हरकत नाही, प्रवास एकदम सुखकर झाला आणि मस्तपैकी बोरिवलीला येऊन पोहोचली.